नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवी मुंबई महानगरपालिकेचे दोन हजार चोवीससाठीची जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना शासन निर्णय कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग जे आहे तर त्याचा क्रमांक देण्यात आला नऊ जुलै दोन हजार चोवीस अंतर्गत नवी मुंबई महापालिकेत सहा महिन्याच्या कालावधीकरता शिकाऊ उमेदवार म्हणून प्रशिक्षण देणे कामी तीस संवर्गातील एकूण एकशे चौऱ्याण्णव पदासाठी शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या इच्छुक उमेदवाराकडून वीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज मागवण्यात येत आहेत. याबाबत सविस्तर जाहिरात, पदसंख्या व शैक्षणिक अर्हता शासनाच्या रोज डब्ल्यू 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 डॉट रोजगार dot Mahaswayam dot government dot in या अधिकृत पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याकरता शिकाऊ उमेदवारांना पुढीलप्रमाणे विद्यावेतन शासनामार्फत देण्यात येईल. तर बारावी पास असाल तर सहा हजार रुपये, I T I पदविका असाल तर आठ हजार रुपये, पदवीधर किंवा पदव्युत्तर असाल तर दहा हजार रुपये असेल. याद्वारे पात्र उमेदवारांना कळवण्यात येते की चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस व वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता शिबिराचे आयोजन नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, भूखंड क्रमांक एक, सेक्टर पंधरा, सी बी डी बेलापूर, नवी मुंबई या ठिकाणी करण्यात येत आहे. तरी संबंधितांनी आपले संपूर्ण नाव, पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता, भ्रमणध्वनी, दूरध्वनी क्रमांक, ईमेल I D, शैक्षणिक अर्हता, जन्मतारीख, बँक तपशील इत्यादी कागदपत्रासह उपरोक्त दिनांकास सदरील ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. प्रथम येणाऱ्या उमेदवाराला प्रथम प्राधान्य देण्यात येईल. सदर नियुक्तीच्या अनुषंगाने शासनाकडील दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयामधील सर्व अटी व शर्ती उमेदवारांना बंधनकारक राहतील. अशा प्रकारचं आलेलं हे बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचं नवी मुंबई महानगरपालिकेच्या भरती संदर्भातलं अपडेट होतं. जर इच्छुक उमेदवार असेल तर त्यांनी इथं नक्की अर्ज करा. एकशे चौऱ्याण्णव जागासाठी ही भरती प्रक्रिया असणार आहे. धन्यवाद.